आर्ग्युमेंट्स माझ्याकडे मेळ्या आणि तातून असे झाला की एका मनशन एक पत्र बरेले आमच्या बिचोली शिगमोत्सवाच्या संदर्भात आणि हे पत्र बरेले एका मनशन बरे ते शाह बरेले पत्र म्हणजे आमच्या बिचोलीच्या शिगमोत्सवाची परंपरा जवळ जवळ तीनशे साडेतीनशे ते चारशे असा आणि ही परंपरा आम्ही सतत असे करीत आलेली असा आणि या रंगमंचाचे देवी शांतादुर्गेच्या मठ मंदिरात कितीतरी वर्ष आम्ही एक नाटक प्रयोग करीत आले असा आणि एक विविध अशा आम्ही नाटकां सादर केली आणि ह्या वर्ष असे मला दिसले की एक आगळेवेगळे असे नाटक करचे आम्ही सतत ऐतिहासिक नाटकं केली पौराणिक नाटकं केली पण आमच्या देशाचे रक्षण करपी मिलिटरींची जीवनाचे एक नाटक मनात सतत असताले आणि एक दिस एक स्क्रिप्ट मेळी मल्याळम पिच्चरची धाडली आणि ती स्क्रिप्ट धाडली त्याच्या उपरांत ताज्या पटल्यानं एक हिंदीनू मातचं असले त्यावेळेला ती हावे स्क्रिप्ट घेतली आणि एक चॅलेंज म्हणून ही जी स्क्रिप्ट असा ती मराठीत ट्रान्सलेट केली एक के नाटक म्हणून मराठीचा नाटक आम्ही केले आणि हे नाटक करता असताना जे वेरी डिफिकल्ट हे नाटक असा कारण ॲक्शन हातून ना फक्त डायलॉग डिलिव्हरी कशी दिवस हे हजेर महत्वाचे असा आणि एक बरे दिसले की आज माझ्या सगळ्या साथी योग्य असो न्याय दिला खरेंच सगळ्यांनी अभिनय उत्कृष्ट असं केला आणि पळयताले की सतत आम्ही जवळ जवळ ह्या नाटका खाती आम्ही अडीच महिना तरी मेहनत घेतलेली रिहर्सल आणि ही रिहर्सल सार असताना आम्ही आमचे सगळे कार्यक्रम सायली दुकान आम्ही हे नाटक केलं आज पुढे आम्ही नसतले पण अशी वेगळी वेगळी धरणी जी नाटकां रंगमंचाचे येऊची आणि लोकांचे प्रेक्षकांचे मनोरंजन करचे ही मनापासून इच्छा असा आणि फुडली भावी पिढी हे जे कार्यक्रम जो ह्या नाटकांची जी वाटचाल असा ती सतत पुढे वरतले हीच देवीचरणीच्या देवीचरणीकडे हा मागणी करता आणि सगळ्या ह्या माझ्या कलाकारांनी जो म्हाका जो साथ दिला त्याच बाकीचा जो, जो सपोर्टिंग स्टाफ जो आसलो सपोर्टिंग स्टाफ म्हणजे जवाहर बर्वे सर्वेश आणि कांदोळकर का सर हंचानी जो साथ दिला बरोबर बाकीचे आमचे जे इतर कलाकार असले त्यांच्यानी सहाय्यक दिग्दर्शक जे असले नेपथ्य असले हे सगळ्यांनी ह्यांच्यानी मिलीन तेलीन मा रमेश डिचोलकर ह्यांच्यानी जो हेल्प केलो त्याच्या खात्री हे नाटक सक्सेसफूल झाले असं मला तरी दिसतं की हजे फुडे हो प्रयोग आम्ही कर अजूनपर्यंत आमक नच एक बोलणी ज्ञान असा व प्रयोग आमकां फॉर्म आयिल्लें असा की हो प्रयोग करतो म्हणून आणि see but my hands are slipping off the wheel now the tables have turned